चला तर मग आज आपण आम पापड बनवणार आहोत. तर आपण आम पापडची साहित्य बघू. तर मी आज मस्त असे पिकलेले आंबे घेतलेले आहेत बघा, मस्त असे दोन घेतलेले आहेत. तर याचा आपण मस्तपैकी याचा प्लग किंवा गर काढून घेणार आहे आणि आता आपण मिक्सर मध्ये वाटू. मी त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी हे दोन आंबे घेतलेले आणि अर्धा चमच ही आपली इलायची पावडर घेतलेली आहे त्याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी. मी ही अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, कारण आपले आंबे पण गोड आहेत, तर त्याच्यामुळे मी साखरेचं प्रमाण थोडं कमी केलेलं आहे. तर चला आपण आता याचे गर काढून घेऊया आणि आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. त्याला आपण असं कट करून घेणार आहे आणि याचं अशा प्रकारे आपण त्यामधून असे शिरा पाडून म्हणजे आपल्याला काढायला सोपं बनतं. अशा प्रकारे असं काढायचं. म्हणजे असं आपण काढून घेणार आहे प्रत्येक ह्या दोन्ही आंब्याचा आणि मिक्सरला मी बारीक करून घेणार. तर बघा मी हे असे दोन आंबे कट करून घेतलेले आहे, ह्याचे गर काढून घेतलेला आहे. तर आता मी हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर आता हे मिक्सरमध्ये आपण याला याच्यामध्ये पाणी वगैरे काय घालायची गरज नाही, असे तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. तर बघा आता मी मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला आहे आणि हा असा आपला पुरी आंब्याची झालेली आहे तयार. आता आपण गॅस गरम करायला ठेवलेला आहे कढई. तर आता आपण ह्या कढईमध्ये हा प्लग आता आपण काढून घेणार आहे सर्व. तर स्लो गॅसवरतीच आपण करणार आहोत. आणि याच्यामध्ये मी घेतलेली ही अर्धी वाटी साखर घालणार आहे. तुम्हाला कमी जास्त गोड हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. आणि याला आता आपण मिक्स करून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनिटं याला मी मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये आपण जी घेतलेली अर्धा चमच इलायची पावडर आहे, त्याचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी थोडीशी कमीच टाकणार आहे, पाव चमच.
त्याला एकसारखं सतत आपण हलवत राहूया, म्हणजे आपला कढईला खाली हा आंब्याचा आम पापड आपण बनवतो याचा हे मिश्रण खाली चिकटणार नाहीये. साखर पूर्ण विरघळेपर्यंत आपण याला एकसारखं ढवळत राहायचं किंवा मिक्स करत राहायचंय. तर बघा आता हे आता आपलं मस्त असं तयार होते. जास्त वेळ घ्यायचा नाही आपल्याला, एक 5 ते 7 मिनिटांमध्येच आपण याला तयार करणार आहोत. तर आपल्याला पापड बनवण्यासाठी बघा ही अशी गोल थाळी घ्यायची, प्लेट घ्यायची आणि अशी पसरट पाहिजे, म्हणजे याच्यामध्ये आपलं पापड किंवा पोळी व्यवस्थित बनले पाहिजे. तर याला मी एक अर्धा चमच तूप घेणार आहे आणि ह्याला व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे खाली आपली पोळी चिकटणार नाहीये. तूप नसेल तर तुम्ही तेल लावलं, डालडा लावला तरी चालेल, काही हरकत नाही. तर मी आता याला सर्व तूप लावून घेणार आहे आणि हे तयार झालेलं आपलं मिश्रण थोडं थंड झालं की याच्यामध्ये मी टाकून घेणार, किंवा तुम्ही गरम असेल तर गरम पण टाकून घेतलं तरी चालेल. तर आपलं आम पापडचं मिश्रण तयार आहे. तर आपण याला गॅसवरून खाली घेऊया आणि आपल्या या प्लेटमध्ये काढूया. जास्त वेळ लागत नाही या आम पापडला बनवायला आपल्याला, थोडक्यात आणि कमी वेळात बनणारी ही रेसिपी आहे. तर नक्कीच करून पहा आणि आमच्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी बनली आहे. आता ह्याला आपण असं हलवून घ्यायचं, म्हणजे एकसारखी ही पोळी बनेल, पापड बनेल. आणि याचे विशेषतः म्हणजे याला तुम्ही 2 दिवस उन्हामध्ये थोडंसं ऊन देऊन कशी पोळी तयार होईल याचा आपण बघणार आहोत. तर 2 दिवसाला मी उन्हात ठेवणार आहे, 2 दिवसानंतर आपले पापड कापून घेणार. तर याला आपण या पद्धतीने असा कट करून घ्यायचं आहे बघा. मस्त याच्या लेअर झालेल्या आहेत व्यवस्थित. आम पापड आपला मस्त बनलेला आहे.
तर बघा हे आता कसे मस्त बनलेले आहे बघा, किती छान दिसतंय. हे बघा, याला पण असा मधून जरी कट केला तर कसं दिसते. मस्त असा आम पापड आपला तयार आहे. तर नक्कीच करून पहा आमच्या आम पापडची रेसिपी. आता हे सर्व आपण असे हे आपण कट करून घेणार आहे हा पापड आपला. तर बघा आपला हा कसा मस्त असा झालेला आहे बघा हे. तर बघा अशा लेअर निघतात आपल्या मस्त अशा. हे पहा, अशा छान अशा लेअर निघतात. एकदम व्यवस्थित आपला आम पापड तयार झालेला आहे. हे पहा, आमच्या युट्यूब चॅनलला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. म्हणजे तुमच्यापर्यंत आमच्या नवनवीन व्हिडिओ पोहोचतील रेसिपीचे.